आमचा आम्हीच हक्काचं मागतोय.
मराठे का कोणाच्या पक्षाचे बांधील नाहीत.
पाकिटछाप लोकांबद्दल आम्ही बोलतच नाही.
विदर्भासाठी वेगळा आणि मराठवाड्यासाठी वेगळा असा का?
आता आम्ही पूर्ण तयारीशी मुंबईला वापस जाणार आहोत.
त्यांना ओबीसी मधून जरी आरक्षण दिलं तरी आम्हाला काही अडचण नाही.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघतो की बंद पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा खूप सध्या गाजलेला आहे. तर आता मी सध्या सेनगावमध्ये आलेलो आहे आणि सेनगावमध्ये आपण बघतो की बऱ्याचशा पुऱ्या ह्या बनवण्यात आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा आपण बोलू शकतो की महिला सुद्धा ह्या बनवत आहेत पुऱ्या. आणि हे जे आता सर्व गोष्टी आहेत, पुऱ्या आणि भाजी, ही सर्व आता मुंबईला रवाना होणार आहे. तर आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करून मराठा आंदोलन आणि मराठा आरक्षण यावर काही चर्चा करणार आहे. तर दादा आपल्यासोबत आहेत काही मराठा आंदोलक. तर दादा सांगा मला तुमचं नाव आणि आरक्षण मिळेल का आणि मराठा आंदोलनावर तुमचं मत काय नक्की सांगा.
मी मराठा सेवक अनिल मगर, सकल मराठा समाज सेनगावतर्फे आम्ही पाच क्विंटल पुऱ्या, साठ किलो वगैरे ठेसा आणि पाणी बॉटल हे आमची रसद सेनगाववरून मुंबईला जाणार आहे. तर आरक्षणाबाबत एकच सांगायचं आहे की आरक्षणात आम्ही कोणाच्या घुसणार नाही, आमचा आम्हीच हक्काचं मागतोय. आणि बाकीचे एकशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव याच्यापासून जे घुसलेत त्यांनाही कळायला पाहिजे की आम्ही पण मूळ ओबीसी प्रवर्गातूनच येतो आणि माझं सुद्धा ओबीसीचं सर्टिफिकेट निघालेलं आहे. तशा एकोणसाठ लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता त्याच सगळे सोयऱ्यानुसार आम्हाला बाकीचे सगळे सोयरे आणायचे आहेत, त्यासाठी आमचं हे अट्टहास चालू आहे आणि हे आम्ही मिळवणारच आणि हे आमच्या हक्काचं आहे, तेच मिळवणार आम्ही बस.
तर आता मला विचारायचं होतं की बाबा जे आपण बघितलं की मुंबईमध्ये काय झालं की ज्या बऱ्याचशा असे दुकान आहेत की जे चालू असायला पाहिजे होते, म्हणजे खाण्याचे असतील, पिण्याचे असतील, आता गणपती मंडळाचे काही त्यांना अन्न पुरवण्याचं बंद केलं, तर त्यावर तुमचं मत काय? पण की बाबा कसं झालं की आता आपण बघतो की लालबागचा राजाच आहे, तर तिथे आपले मराठा बांधव गेले, तर त्यांनी जे अन्नाचं त्यांचं हे असते चालू म्हणजे प्रसाद देतात, तर त्यांनी तो बंद केला, त्यावर तुमचं मत काय?
काय म्हणले परत एकदा? हो, यावर एकच सांगायचंय मला की राज्य सरकारनं एक परिपत्रक काढून त्यांना अन्नछत्र बंद करण्याचं सांगितलंय, असं आम्हाला सोशल मीडिया माध्यमातून कळालंय. तर हे चुकीचं आहे, कारण अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असते. त्या पद्धत तसं म्हणलं तर मराठी का कोणाच्या उपऱ्यावर नाही, तर मराठ्यांनी त्यांनी बंद जरी केलं, आज खेडा गावखेड्यातून प्रत्येक मुंबईला रसद पुरवली जात आहे आणि मराठा समाजानं आपल्या मराठा बांधवासाठी ज्या जे काही जाऊ शकत नाहीत, त्यांना काही अडचण येत, ते इथून गावखेड्यातून प्रत्येक गावातून पाणी बॉटल ज्यां भाकरी, ठेचा भाकरी, नाश्ता ते आपल्या आपल्या परीनं ते पोहोचवण्याचं करत आहेत. आणि राज्य सरकारनं आणि मुख्यतः मुख्य मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे मराठा समाजाला मुंबईमध्ये वागणूक दिली ती अत्यंत निंदनीय आहे आणि याच्यावर भविष्यामध्ये त्यांना हे जे पडसाद दिसणारच.
तर आता या दोन दोन ते तीन दिवस झाले, तर आता पुढची कशी वाटचाल असेल आणि फडणवीस साहेब आरक्षण देतील का, तुम्हाला काय वाटतं?
फडणवीस साहेब आरक्षण देतील का त्यांना द्यावंच लागणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही. ते आता काहीतरी कारणास्तव सांगतात अमुक तमुक, पण काय शेवटी आमच्या मराठ्यांचा राजा असणारा जरांगे असणारे जरांगे पाटील तिथे जाऊन बसलेले आहेत. माणुसकीचा धर्म आहे आणि त्यानिमित्तानं सगळे आपण मराठा समाज बांधव एकत्र आलेलो आहोत. आणि आरक्षण हा जो विषय आहे, असं अनिल भाऊनं सांगितलं, आमच्या सेवकांनी दाजींनी सांगितलं की बाबा आमच्या हक्काचा विषय आणि कोणी जर स्वतःचा हक्क मागत असेल याच्यात माझं दुमत नाही आणि गैर काय नाही. प्रत्येक माणसाला हा अधिकार आहे हक्क मागण्याचा आणि त्या हक्कानुसार आम्ही तिथे जाऊन बसलेलो आहोत. सकल समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहेत. निश्चित आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे आणि या निमित्तानं आम्ही मुंबईला जाऊन उद्या हे सगळं वाटप करून सगळ्या गोष्टीचं बघू.
आता बरेचसे विरोधक काय म्हणतात की बाबा कोणत्या तरी पक्षाचा मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट आहे, मग त्यावर तुमचं काय मत?
जर पक्षाचा सपोर्ट असता तर त्याच पक्षाने मंडल यात्रा काढली नसती, कारण त्याच पक्षाचा आम्हाला सुरुवातीपासून विरोध होता. फक्त काय आहे की फक्त मराठा द्वेष म्हणून कोणत्याही समाजाचा एक ठराविक समाजाचा त्यांना आहे असं ठरवून त्यांचं गालबोट लावण्याची त्यांची हे आहे मानसिकता आहे बस.
बरं, एक एका मंत्र्यांना असं बोलले की बाबा ओबीसी ओबीसी मधून आरक्षण मिळतच नाही आणि मिळणार सुद्धा नाही असं त्यांचं मत आलं. मग त्यावर तुमचं मत काय की बाबा ओबीसी मधून ते मंत्री मला वाटते आपले भाजपचे चंद्रकांत पाटील, तर ओबीसी मधून त्यांचं असं मत आलं की बाबा मनोज जरांगे पाटलांना फक्त हे आरक्षण नकोय, फक्त त्यांना राजकारण करायचंय, त्यावर मत काय तुमचं?
हैदराबाद गॅझेट बघा म्हणा एकदा आणि त्यावर तुम्हाला समजून जाईल. फक्त थोडा अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर आता मनोज दादांचा खूप अभ्यास आहे, अभ्यास आहे त्याच्यामुळेच ते एवढं अट्टहास करून बसलेले आहेत, बाकी काही नाही.
कुलगुरू आपल्या संभाजीनगरचे कुलगुरू जे आहेत, माजी कुलगुरू गायकवाड साहेब, हा गायकवाड समितीमध्ये होते ते, हा त्यांनी पूर्ण त्यांचा बंच घेऊन ते आज मुंबईमध्ये तिथं दाखल झा म्हणजे आहेत तिथंच. आणि त्यांनी सोशल मीडियाच्या द्वारे किंवा मीडियाच्या द्वारे हे पण सांगितले की हे म, कुणबी कसे आहेत, मराठा हा कुणबी कसा आहे, हे पूर्ण त्यांच्याकडे पूर्ण बंचच आहे आणि ते ते सरकारला द्यायला तयार आहेत आणि सरकारला दिलेला पण आहे, पण सरकारने आणखीन त्याच्यावर काहीच केलेलं नाही. गायकवाड समितीचा त्याच्यात कोणतंही काही घेतलेलं नाही, नाहीतर आजपर्यंतच ओबीसी मध्ये मराठा हा सामील झाला असता कुणबी म्हणून.
आणि सदावर्ते म्हणून ते एक वकील आहेत, ते पण खूप विरोध करतात, त्यावर काय तुमचं मत?
ते पाकिटछाप लोकांबद्दल आम्ही बोलतच नाही.
बस.
त्या त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं आहे, कारण त्याला कोणत्या गोष्टीचं आतापर्यंत ज्ञान नाहीये. फक्त एक कोणत्या तरी पक्षाच्या आधिपत्याखाली तो राहून, जसं चंद्रकांत पाटील म्हणतायत, त्यांना म्हणायचं चंपा चंपा ज्या पद्धतीनं म्हणतायत की कोणत्या तरी पक्षाचं कोणातरी याच्यामध्ये आहे त्यांना, तर तसं सदावर्ते भाजपच्याच येतं, कारण आतापर्यंत त्यांनी भाजपच्या ज्या समर्थनातच काम केलेलं आहे. आणि राहिला विषय कोणत्या पक्षाचा, तर मराठे का कोणाच्या पक्षाचे बांधील नाहीत. जे आज पर आज आतापर्यंत तुम्ही इतिहास पाहता, जोपर्यंत जेव्हापासून मूक मोर्चा चालू झालेत आरक्षण मारतात मागत आहेत, अण्णासाहेब पाटील होते त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली होती, फक्त मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही म्हणून. तर तसं पाहिलं तर मराठी हे कोणाच्याच बांधावर नाही, तर कोणाचे कोणत्या पक्षाचे नाही, तर सगळ्या पक्षाला मराठ्यांची गरज आहे, कारण प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाज हा लाखो संख्येने आहे. कारण कुठं काही करायचं असेल तर मराठा समाजच पुढे असतो, हे तुम्ही लक्षात घ्या.
तर आपण बघतो की विदर्भात ओबीसी येते मराठा समाज, बरेचसे ओबीसी मध्ये येतात आणि इकडे ओपन मध्ये येतात, तर त्यावर मत काय तुमचं?
आम माझं मत एकच आहे की बाबा विदर्भातले मराठे ओबीसी ओप ओबीसी होऊ शकतात, तर मराठवाड्यातले का होऊ शकत नाहीत? आमचे देणे घेणे तर सगळे सोयरीकी होतात, लग्न होतात, मग आमचे लग्न काय काय म्हणजे आंतरजातीय विवाह थोडी आहे ओबीसी मराठा. हा, इकडे मुलगी दिली की ती ओबीसीतच राहते, ती राजकीय हे ते सगळे फायदे मिळतात, आणि विदर्भात गेली की आमच्या मुली तिकडं ओप ओबीसी होतात. मग हे हे फरक कशासाठी सरकारला काय कळत नाही का? हो.
माझी मुलगी आणि पत्नी, सॉरी माझी म- पत्नी आणि आई विदर्भातून असून दोन्हीलाही ओबीसीचं आरक्षण आहे. मग त- आईच्या नातेवाईकात आहे आणि मग मुलाला भेटत नाही, हे कशासाठी का मिळत नाही? मराठ्यासाठी एवढा कसा अन्याय? मग विदर्भासाठी वेगळा आणि मराठवाड्यासाठी वेगळा असा का?
जर गेलं तर ते आंतरजातीय विवाह झाला ना, मग डिक्लेअर करून टाकाय पाहिजे आंतरजातीय विवाह असं.
हो, ओबीसी वेगळी व्हायली ना.
हो, तुम्ही आता विदर्भातून आले, आम्ही इकडे मराठवाड्यामधले येत, तर तुमच्या घरची आम्ही मुलगी केली तर तुम्ही ओबीसी येत, समाज तर एकच आहे ना, ते कुणबी आम्ही कुणबी, नाही तर त्याला सरळ सरळ शासनानं
व्यवसाय सांगा
गॅझेट प्रमाणानुसार जे काही
हो.
सरकार, माझं म्हणणं आहे सरकारनं मराठ्याचा व्यवसाय सांगा कोणता आहे ते, मग आम्ही क- काय द- व्यवसाय तर असेल ना.
सर कुणब्याचा व्यवसाय सांगा कोणता, कुणब्याचा व्यवसाय कोणता आहे आणि त्या
म्हणजे शेती शेती करणारे कोण असतात ते तरी अं, सांगा म्हणा मराठवाड्यातल्या अं, शेतकऱ्या सरकारनं.
कुणब्याची जात सांगा कोणती आहे ते. कुणब्याची जात सांगितल्यावर कळेल तुम्हाला की नेमकं कुणबी आहेत तरी कोण. कालच्या प्रकरणात दाखवलं ज- माननीय जरांगे साहेबांनी किंवा नेमकं कुणबी कोण आहेत विचारलं, ते कुठं दाखवायला तयार आहेत? शिंदे समितीनं पण दा- दाखवलंच नाही आणखी.
कारण मुख्य व्यवसाय शेती ना, मुख्य व्यवसाय शेती.
शेतकरी हा कुणबीच आहे ना, कुणबी हा प्रमाणपत्र हा शेतकऱ्याला मिळालंच पाहिजे, कारण की हा शेतकरी हा कुणबी हा शेतीच वाहतो आणि शेतीवरून हा कुणबीच आहे. विदर्भ आणि मराठवाडा वेगळा नाही. आम्ही मराठवाड्यातल्या मुलगी आम्ही तिकडे देतो, त्यांच्या मुली आम्ही इकडे करतो, तरी आम्हाला त्यांचं आरक्षण आमच्या मु- मुलीला इकडे ओबीसी मिळते आणि आमच्या मुली तिकडे दिल्यानंतर त्यांना ओबीसी आरक्षण का मिळत नाही हे आम्हाला सरकारला दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी आम्हाला ओबीसीचं प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र आम्हाला सर सगळं सोयरे सख्खे सोयरे हे आम्हाला मिळालेच पाहिजेत.
यासाठी आम्ही ठाम आहोत. त्यासाठी आम्ही एक मराठा लाख मराठा, आम्ही सर्व मराठा, आम्ही मराठवाड्यातले आम्ही टोटल आम्ही एकच आहोत. त्याकरता आम्ही आम्हाला जेवढे इथून आम्हाला आमचे बंधव मुंबईला गेले त्याकरता आम्ही जिथं आम्हाला इथं जेवढं अन्नधान्य आम्हाला इथून पुरवत आहेत तेवढं आम्ही अन्नधान्य मराठा आम्ही पुरवणार. ते त्यांनी जरांगे पाटील यांना तिथं एक महिन्याला राहायचं काम पडलं तरी हरकत नाही, तरी आम्ही सर्व त्यांना तिथल्या गेलेल्या सर्व लोकांना आम्ही आमच्या मराठवाड्यातल्या इथे सेनगाव तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व अन्नधान्य आम्ही पुरवू शकू शकतो.
आता मला म- महत्वाचा प्रश्न होता की बाबा आता आपलं आरक्षण मिळालं समजा मराठा समाजाला, तर आपले काय काय फायदे होतील?
माझा मुलगा दोन दोन पर्सेंटनं जो चांगल्या कॉलेजला लागणार होता तो दोन पर्सेंटनं लागलेला, त्याला लो कॉलेज मिळालं. का नव्वद टक्क्याचा मा- मुलगा ब्याण्णव टक्क्यावर क्लोज झालं. मला औरंगाबाद कॉलेज पाहिजे होतं माझ्या मुलासाठी, नाही मिळालं मला. मला दुसऱ्या शासकीय कॉलेजमध्ये नंबर अं, जास्त फी देऊन लागला आणि फी पण जास्त लागली आणि जे इच्छित कॉलेज पाहिजे होतं ते कॉलेज पण नाही मिळालं. त्याची पण मला एक खंत आहे. त्यामुळं मला माझ्या जे मुलासोबत जे मुलं लागले, माझ्या मुलाचे नव्वद पॉईंट ब्याऐंशी टक्के होते आणि तिथं ब्याण्णव पॉईंट वीसवर क्लोज झालं होतं. एवढ्या एक दोन दोन टक्क्याच्या प्रकरणात मला जे नुकसान झालं माझ्या मुलाचं, एक तर मला फी पण जास्त भरावं लागली आणि आरक्षण असतं तर चांगलं इच्छित कॉलेज मिळालं असतं आणि पैसा पण कमी लागला असता.
आरक्षण असतं तर मिळालं असतं ना ते.
एक मिनिट दादा, एक मिनिट दादा.
आज मी पाच एकर शेतीतून खर्च करून मी माझे दोन्ही मुलं आणि घर संसार धकवून त्यांना शिक्षण करतो. माझी मला माहिती आहे परिस्थिती किती, परिस्थितीनुसार मी चालतोय ते.
काल आपल्या दादांनी शिंदे समितीला परत महाराष्ट्र शासनाला सर्वांना सांगितलेले आहे की अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदणी नोंदणी निघलेली आहे, त्या आधारे तुम्ही हैदराबाद ग्रॅज्युएट, सातारा ग्रॅज्युएट याच्या आधारे तुम्ही सरसकट अडचण येत असेल तर पोट जात म्हणून मराठा आणि कुणबी हे एक आहे, हे तुम्ही ताबडतोब आम्हाला आरक्षण देण्यात विलंब न लावता तुम्ही काहीतरी निर्णय देण्यात यावेत. आज पाच चार ते पाच दिवस झाले दादा तिथं आपला मराठा समाज सर्व काही तिथं उपाशीपोटी दोन दिवस हाल अपेष्टा या भिकारचोट सरकारने गुणरत्न सदावर्तेंनी केलेला आहे, तरी याची दखलंदाजी आपला मराठा समाजाने आमच्या हिंगोली जिल्हा इतर सर्व मराठवाड्याच्या समाजाने दखलंदाजी घेतली असताना आज आमच्या सेनगाव तालुक्यातून आम्ही या भिकारचोट सरकारासाठी, या भिकारचोट या गुणरत्न सदावर्तेसाठी आम्ही सहा ते सात क्विंटलाची पुरी ठेचा चटणी आहे ती इथं सध्या बनवत आहे.
जे सरकारनं खाण्यापिण्याचं बंद केलं अख्ख्या मुंबईत.
तुम्ही तुम्ही अंत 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 बघायला लावू नका. महालक्ष्म्या उठल्याच्या नंतर किती मराठे आमचे धोत्रावाले दादांनी सांगितले तयार झालेले आहेत, हे बघून घ्या. तुम्ही फक्त आजचा दिवस थांबा, आमची पुरी ठेचा जाऊ द्या. उद्या शनिवारी आणि रविवारी दादांनी अल्टिमेट दिलेला आहे. धोत्रावाले जर नाही तिथे येऊन संडास करायला लावले महानगरपालिकेसमोर तर मग तुम्ही बोलायचे. फक्त काय कायची आमची आर्थिक अडचण मजबुरी असल्यामुळे आता सध्या आम्ही इथं आमचे सर्व मराठा सेवक आम्ही थांबलेले आहेत. आज पुरी ठेचा आम्हाला पाठवायचा आहे उद्या शनिवारी आणि रविवारी. दादाची तुम्ही एक सरकारला हात जोडून विनंती आहे, दादाची बाईट ऐकून दादाचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्यावं, एवढीच नम्र विनंती आहे. जय शिवराय.
तर काही मराठा आंदोलक जे मुंबईला गेले होते ते आता काही परत आलेले, तर त्यांना विचारू आपण तिथं काय अडचणी होत्या आणि त्यांनी किती आंदोलक आलेले आहेत तिथे. तर दादा, तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव जनार्दन रुस्तुमराव कोरडे, मी सेनगाव तालुक्यातील तळणी येथील रहिवासी असून आमच्या तळणी येथून जवळपास पन्नास मराठा समाज बांधव हे सत्तावीस तारखेच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्याकरता मुंबई या ठिकाणी गेलेले होतो. आम्ही मुंबई या ठिकाणी चार दिवस दादाच्या सोबत राहिलो. रात्री आम्ही गावाकडे परत आलो. गावाकडं परत याच्यासाठी आलो की मुंबईमध्ये आमच्या मराठा समाज बांधवांची आम्हाला मुंबईकरांकडून जी अपेक्षा होती, सरकारकडून जी अपेक्षा होती, त्या ठिकाणी सरकारनं आणि इतर काही समाजातल्या लोकांनी जाणीवपूर्वक मराठा समाजांना टार्गेट करण्याकरता, मराठा समाजाला बदनाम करण्याकरता त्या ठिकाणी मो मोठ्या प्रमाणात आमचे मराठा समाजाचे पाणी मि मिळू दिलं नाही, अन्न मिळू दिलं नाही आणि सरकारने सुद्धा यामध्ये कुठलाही हस्तक्षेप न करता सरकारला सुद्धा वाटलं की मराठा आंदोलक गावाकडे हे ज्याचे त्याचे परत कसे जातील, कारण की मुंबईची स्थितीच अशी झाली होती की अख्खी मुंबई कुठेही जरी पाहिलं आपण तरी प्रत्येक रस्त्यावर मराठा समाजाची वाहनं आणि मराठा समाज हा खूप लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होता. सरकारच्या डोक्यावरून पाणी गेलं. सरकारला भूतो आणि भविष्यात कधी वाटलं नाही की मराठा समाज एवढा मोठ्या संख्येने मुंबईत येईल, परंतु मराठा समाज खूप मोठ्या संख्येने मुंबईत गेल्यामुळं मराठा समाजाचं तिथ्या ठिकाणी अन्न पाणी बंद करून मराठा समाजाला गावाकडे परत वापस कसं पाठवायचं हाच सरकारचा एक अजेंडा होता. परंतु मराठा समाजाने हे सर्व धुडकावून लावून जसंही आमच्या ग्रामीण भागातील मराठा समाजांना जी माहिती मिळाली, इतरही समाजाच्या बांधवांनी मराठा समाजांना त्या ठिकाणी नंतरच्या काळात पाण्याच्या बॉटल असतील, अन्नधान्याची खाण्याची व्यवस्था असेल ही चांगल्या प्रकारे केली आणि आज मराठा समाज फार मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आहे. आणि परतसुद्धा आम्ही आम्ही गा मुंबईवरून वापस याच्याकरता आलो की आम्ही मुंबईला परत वापस जात असताना आता आम्ही पूर्ण तयारीशी मुंबईला वापस जाणार आहोत. आम्ही आमच्याकडे कमीत कमी दहा दिवसाचा अन्नसाठा उपलब्ध असला पाहिजे. आमच्यासोबत त्या ठिकाणी परजिल्ह्यातून जेवढे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला काही व्यवस्था करता येते का, यासाठी आम्ही गावाकडे आलो आणि पूर्ण नियोजनाशी आम्ही परत मुंबईला जाणार आहोत. आणि मराठा समाजाचा मनोजदादा जरांगे पाटलाचा जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत एकही मराठा बांधव हा मुंबईतून वापस येणार नाही.
तर ओबीसी बांधव सुद्धा आपल्यासोबत आहेत, तर त्यांना आपण विचारू की मराठा आंदोलनावर तुमचं मत काय? तर दादा सांगा तुमचं मत काय?
मी एक ओबीसी प्रवर्गातून प्रवर्गातून येणारा व्यक्ती आहे आणि मनोज जरांगे पाटील जे व्यक्ती आरक्षण मागत आहेत, मराठा आरक्षण, ते ओबीसी मधून कट करून मागत नाही आहे. ओबीसी मध्ये त्यांचं मराठा समजा सामील करायचं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे. त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही. तर त्यांना ओबीसी मधून जरी आरक्षण दिलं तरी आम्हाला काही अडचण नाही.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
तर आता आपण बघितलं की मराठा आंदोलकांची भूमिका आपण बघितली, तर बरेचसे त्यांचे असे मत मत आले की बाबा जर आरक्षण मिळालं तर त्यांचा काय फायदा होऊ शकते आणि आरक्षण मिळायलाच हवे आणि याच्यात राजकारण न करता प्रत्येक मराठा हा सामील झालेला आहे. पुरी असेल, भाजी असेल, हे बऱ्याचशा गोष्टी आता मराठा बांधवांना मुंबईला हे सेनगावमधून जात आहेत. आणि ते ओबीसी बांधव सुद्धा होते, त्यांनी सांगितलं की बाबा मराठा आंदोलनाला आमचा सपोर्ट आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला गणितं पारावरची नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.